मोठी बातमी, sambhajinagarमध्ये Raj Thackeray मोठा धक्का बसलाय. मनसेचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते Prakash Mahajanंनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये दूर ठेवण्यात आलं, तसंच विधानसभेवेळी प्रचारासाठी आपला वापर करण्यात आला, अशी टीका Prakash Mahajanंनी पक्षश्रेष्ठींवर केली आहे. तर दुसरीकडे महाजन आणि nana raneंसोबतच्या वादात Raj Thackerayंची नाराजी असल्याची चर्चा होती. याच मुद्द्यावरून महाजनांना शिवतीर्थ निवासस्थानी बोलावून amit thackerayंनी समज देखील दिली होती. तर Raj Thackerayंनी त्यांना भेटणं टाळलं होतं. तेव्हापासूनच Prakash Mahajan नाराज असल्याची चर्चा होती. अखेर त्यांनी आज पक्षाच्या सर्व पदांचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला.
कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही. विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. मला असं वाटतं की आता आपण इथं थांबलं पाहिजे, कुठंतरी या मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर आलं पाहिजे आणि म्हणून मी आज थांबायचा निर्णय घेतला.